आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून यंदाची मतदान प्रक्रिया थोडी वेगळी राहणार आहे. यंदा बॅलेट युनिटवर उमेदवारांचं नाव आणि चिन्हांच्या पुढे वेगवेगळे रंग असलेल्या मतपत्रिका असणार आहेत. प्रभाग एक ते चोवीस साठी चार वेगवेगळ्या मतपत्रिका तयार आणि पंचवीस आणि सव्वीस साठी तीन वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असणार आहेत. प्रभाग क्रमांक एक ते चोवीस साठी चार मतदान तर पंचवीस आणि सव्वीस साठी मतदारांना तीन मतदान करावं लागणार आहे. पूर्ण मतदानाची प्रक्रिया झाल्याशिवाय बिपिंगचा आवाज येणार नाही, अशी माहिती महापालिका अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी दिली आहे. यंदा प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकांचे रंग वेगवेगळे ठेवण्यात आले आहेत. अ जागेसाठी पांढरा, ब जागेसाठी फिका गुलाबी, क जागेसाठी फिका पिवळा तर ड जागेसाठी फिका निळा रंग असणार आहे. त्यामुळे मतदारांनी मतदान करताना रंगाकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक एक ते चोवीस मधील मतदारांना चार मतं द्यावी लागणार आहेत. पहिल्या व दुसऱ्या तिसऱ्या जागेसाठी बटन दाबल्यानंतर उमेदवाराच्या नावासमोरील लाल दिवा लागेल, मात्र बीप आवाज येणार नाही. चौथ्या व शेवटच्या जागेसाठी मतदान केल्यानंतर दीर्घ आवाजात बीप येईल. याच बीप आवाजानंतर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्याचं समजावे. प्रभाग क्रमांक पंचवीस व सव्वीस साठी तीन मतं द्यायची असून पहिल्या दोन जागांसाठी बीप आवाज येणार नाही, तर तिसऱ्या आणि अंतिम मतानंतर बीप दीर्घ ऐकू येईल. तसेच कोणताही उमेदवार पसंत नसल्यास प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्याय उपलब्ध आहे. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत राहणार आहे. यंदा एक मत नव्हे तर प्रभागनुसार तीन किंवा चार मतं द्यायची असल्यानं प्रत्येक मतदारानं जागरूक राहून योग्य पद्धतीनं मतदान करावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.